चला तर मंडळी, आज आपण चाललो आहोत भीमाशंकरला. झालं असं की आजी आजोबांची खूप दिवसापूर्वीची इच्छा होती की भीमाशंकरला यायचं, खास करून माझ्या आजोबांची. सो आता बघा तुम्ही, माझी आजी आणि आजोबा खरंच खूप खुश दिसत आहेत आणि त्यांना खरंच खूप आनंद होत आहे. तर आता प्रवास म्हटल्यावर मित्रांनो लगेच त्यांना जेवणाचं आठवण आली. सो आम्ही एका स्टॉपवर थांबलो आणि ब्रेकफास्ट केला आणि लवकर लवकर लगेच परत गाडीमध्ये बसलो की जेणेकरून घाटाच्या रोडनी जायचं आहे. सो लेट नको व्हायला, परत येईल परत वापस पण आम्ही त्याच दिवशी येणार होतो. त्यामुळे कोपरगावपासून साधारणतः दोनशे तीस किंवा दोनशे पन्नास किलोमीटर भीमाशंकर आहे आणि आपल्याला साधारणतः मंचर फाट्यानंतर आपल्याला तिथून टर्न घेऊन जावं लागतं भीमाशंकरला. सो आम्ही आत्ता जस्ट मंचर फाट्यावरून एंटर केले आहे भीमाशंकरला. तर खरंच खूप सुंदर रस्ता आहे आणि खूप सुंदर घनदाट जंगल पण जाताना लागतं. आणि आजीच्या पायाला खूप दुखत असल्यामुळे आजी जरा पुढे बसली आहे. आता एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे की आम्हाला पुढे जाऊन खरंच अडवलं गेलं आणि पार्किंग एकमध्येच थांबवण्यात आलं. मग एक ओमनी गाडी शोधली आणि त्या काकांनी ज इथून आमचे दीडशे रुपये घेऊन सगळ्यांना आम्हाला मंदिराच्या जवळ सोडवलं. तर तुम्ही बघू शकता या गाडीमध्येच आम्ही मंदिराच्या जवळ गेलेलो आहोत. मी तर जरा घाबरलेच होते, कारण आजी आजोबांना घेऊन आली आणि त्यांना दोन किलोमीटर चालवणं शक्य नव्हतं. नंतर आम्ही मंदिराच्या द्वारात प्रवेश केला तर दोन्ही साईडनी दुकाने आणि मध्यभागी रस्ता. पायऱ्या उतरतानाचा व्हिडिओ काय मी काढू शकले नाही, कारण आजी आजोबाला व्यवस्थित न्यायचं.
होतं.
फायनली आम्ही पोहोचलो खाली आणि पोहोचल्यावर लगेच असं दृश्य दिसलं आम्हाला. खूप सारे लोक ऑलरेडी तिथे वेट करत होते आणि तिथे काही लोक अशीही होती जे पाचशे रुपये घेऊन डायरेक्ट एक्झिटनी दर्शन करून देत होते. पण काय माहिती, आम्ही ज्या दिवशी गेलो त्या दिवशी ते पण चालू नव्हतं, किंबहुना मुद्दामूनच ते कोणालाच अलाउड करत नव्हते कदाचित. नंतर माझे आजोबा जरा थकल्यामुळे मी त्यांना एका ठिकाणी बसवून दिलं जेणेकरून त्यांचे पाय दुखू नये. आणि मी त्यांना आणि मी त्यांना रिक्वेस्ट करत होते की माझ्या आजी आजोबांना सोडा म्हणून. तर फायनली मित्रांनो दीड तासाच्या वेटनंतर आम्हाला सोडण्यात आलं आणि मला आजी आजोबांसोबत जाणं खूप इम्पॉर्टंट होतं, कारण ते दोघेही म्हातारे असल्यामुळे मला त्यांच्यासोबत राहणं इम्पॉर्टंट होतं. तर मीही गेले. तर हे असं माझे आजी आजोबा डायरेक्ट पळतच सुटले की त्यांना महादेवाचं दर्शन करण्यासाठी. हा माझ्या आजी आजोबांचा फोटो मंदिरातला आणि हा बाहेर येतानाचा फोटो.
छान दर्शन पण झालं आणि खरंच खूप हॅपी होते. आणि आम्ही बाहेर गेलो मंदिराच्या, तर आम्हाला एक छोटंसं काय म्हणतात त्याला, माकडाचं पिल्लू दिसलं असं मस्त. भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. भीमा नदीचे उगमस्थान असलेले हे क्षेत्र समुद्रसपाटीपासून पस्तीसशे फूट उंचीवर घनदाट जंगलाने वेढलेले आहे. आणि भीमाशंकर मंदिर बाराशे वर्षापूर्वीचे असून हे हेमाडपंथी बांधणीचे आहे. मंदिराच्या छतावर आणि खांबावर अतिशय सुंदर नक्षीकाम केलेले दिसून येतं. मंदिर परिसरात शनी मंदिरही आहे. या क्षेत्राचा पुर पुराणातही असा उल्लेख केला जातो. हेमाडपंथी मन पद्धतीचे हे मंदिर सुमारे बाराशे ते चौदाशे वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर आणि खांबावर सुंदर नक्षीकाम आढळते. मंदिरावर दशावताराच्या कोरलेल्या मूर्तीही रेखीव सुंदर आहे. तर आता आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही परतीचा प्रवास करायला चालू केलेला आहे. रस्त्यात एका ठिकाणी उतरून आम्ही चहा पण घेतला, पण खूप जास्त लेट झालं असल्यामुळे परत घरी जायलाही लेट होईल म्हणून आम्ही लवकरच तिथून निघालो. आणि साधारणतः आम्हाला घरी पोहोचायला बारा वाजलेत. अशी आमची ही भीमाशंकरची टी ट्रिप खरंच खूप सुंदर झाली आणि माझ्या आजी आजोबांना पण जरासा चेंज भेटला वातावरणात, त्यामुळे मला खरंच खूप आनंद झाला की मी हे करू शकले. धन्यवाद. आणि अशाच नवीन नवीन ट्रिप किंवा घरच्यांसोबत वेळ घालवला टाईम मी इथे रेकॉर्ड करत जाईल. Thank you. Bye.